नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
आंदोलन असं आहे की अनधिकृत पद्धतीनं रस्ते खोदून कंपनीनं त्यांची केबल टाकलेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रॉपर परवानगी घेतली नाही, जे अनामत रक्कम भरायची ती भरलेली नाही आणि वाटेल तसं वाटेल तिथं रस्ता खोदायचा, शेतकऱ्याच्या शेतीमध्ये खोदकाम करायचं, कसंही कुठेही केबल टाकायची.
मला एक सांगा की तुम्ही जे म्हणताय हे बेकायदेशीर खोदकाम आहे, हे नेमकं बेकायदेशीर कसं खोदकाम आहे?
ठीक आहे, हे पत्र दिलेलं आहे.
काय हे कोणाचं पत्र आहे?
बेकायदेशीर खोदकाम असं आहे की कुठल्याही केबल टाकत असताना ज्यावेळेस ती परवानगी दिली जाते त्यावेळेस रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर आत, 15 मीटर रस्त्याचा मध्ये डिवायडर पासून 15 मीटर आतमध्ये केबल टाकायचे, खोदकाम करायचं आणि टाकायचं, त्याचीच परवानगी सगळ्या कंपन्या घेतात आणि त्याचा दर पण तसा आहे.
हा हा, बर, हे कामकाज किती सालातलं आहे?
आत्ताच आहे लेटेस्ट, आता चालू आहे.
बर, हे कामकाज करताना संबंधित कंपनीनं ज्या अखत्यारीतला अधिकारी जो कोण आहे त्याच्याशी काही पत्रव्यवहार केला होता, माहिती दिली होती का त्यांनी त्याच्या मर्जीनंच हे काम सुरू केलं होतं?
आता हे बांधकाम विभागाला पत्र देतात आणि बांधकाम विभाग त्यांना परवानगी देतो स्थानिक लेवलला. आता इथं जी परवानगी दिली ती परवानगी चुकीच्या पद्धतीची आहे, ते परवानगीच मुळात नाहीये. जे खोदकाम झाले ते 15 मीटरवर न होता रस्त्याच्या साईड पट्टीवर झाले. बरं, ते खोदकाम किती झालं पाहिजे, किती मीटरवर टाकले पाहिजे ह्याचे पण काही गणित आहेत, ते पण निकष मानले गेले नाहीत. आणि ते खोदत असताना रस्ता किती खोदला, त्याच्या साईड पट्टी भरताना किती खर्च लागणार आहे याची, बाबा 1 मीटरला एवढा खर्च येतो, मग समजा 1 किलोमीटरला एवढा खर्च, तर ह्यांनी आता समजा 30 किलोमीटरचा रस्ता खोदलाय साईड पट्टीचा, तर त्या साईड पट्टी खोदत असताना किती फूट रस्ता खाली खोदला, किती रुंदीचा लांबीचा रस्ता खाली खोदलाय, साईड पट्टीचा खोदलाय, त्याचे जे काही ठरलेलं आहे भरपाईसाठीचं ते अमानत रक्कम भरणं गरजेचं असतं, ते भरलेली नाही.
एकूण किती अनामत रक्कम भरणं गरजेचं आहे?
आता त्यांनी जे काही त्यांच्या पत्रामध्ये दिसतंय ते 25 लाख रुपये आहे. आता
म्हणजे हे कंपनीनं भरणं गरजेचं आहे, कुठं भरणं गरजेचं आहे?
हो, बांधकाम विभागाला
बरं, त्यांनी हे भरलेलं, बरं, ही न भरलेलीची नक्की गोष्ट तुम्हाला कशी म्हणजे माहिती?
नाही. हे मी ज्यावेळेस त्यांच्याकडून माहिती घेतली तेव्हा मला कळालं आणि मग तेव्हापासून मी त्यांना म्हणतोय की बाबा तुम्ही ते महसूल जमा करा, शासकीय तिजोरीत जमा करा.
हा, म्हणजे कुणाला, कंपनीला की अधिकाऱ्याला?
बांधकाम विभागाला नाही, नाही, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठपुरावा करतोय, सातत्यानं पत्र देतोय 2 महिने, पण हे फक्त नोटिसा पाठवायचे नाटकं करतात आणि संबंधित कंपनी ह्यांना जो म्हणत नाही, ह्यांच्या नोटिसांना विचारत पण नाही, असे सगळी परिस्थिती आहे.
मला सांगा की यामध्ये या संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याची नेमकी चूक काय किंवा त्याचं नेमकं कर्तव्य काय आहे या संदर्भातलं?
संबंधित बांधकाम विभागाचे नेमकं कर्तव्य आहे की वारंवार फक्त नोटिसा देणं एवढंच अधिकाऱ्यांचं काम नाही. त्या नोटिसा दिल्यानंतर त्यांना जर हे लक्षात येत असेल की संबंधित कंपनी तुमच्या नोटिसेला उत्तरही देत नाही, विचारही देत नाही आणि त्याच्यावर काही प्रतिक्रियाही देत नाही, तर मग संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या जे काही अधिकार कक्षातले अधिकार आहेत ते वापरून 25 लाख त्यांच्या जर अनामत रक्कम काय भरली असेल तर ते तत्काळ वर्ग करून घेतली पाहिजे ना रस्ता दुरुस्तीसाठी.
बर, केलेलं काम हे लोकहिताचं होतं का? तर असेल असं समजूयात.
यात
आपल्याला माहित म्हणजे आम्हाला तरी माहिती नाहीये पत्रकार म्हणून. आता तुम्ही आंदोलकात, तुम्हाला नक्कीच माहिती असणार आहे. लोकहिताचं काम आहे, ज्याचं दायित्व आहे त्या अधिकाऱ्यांनी ह्याचं कधी ना कधी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असेल,
नाही केलं.
त्यांच्या कुठल्या कर्मचाऱ्याला त्यांनी सूचना दिल्या असतील जाऊन कामकाजाची पाहणी कर.
आता जर पाहणी केली असती तर त्यांनी ते दुरुस्त केलं असतं ना त्यावेळेसच. परवानगी नाहीये तर मग तुम्ही इथं का करताय? याचा अर्थ पाहणीच झालेली नाहीये.
म्हणजे ह्या कामकाजाची संबंधित अधिकाऱ्यांकडून पाहणी झालेली नसल्याचा तुमचा दावा आहे. दुसरी गोष्ट,
हे मी दावा का करतोय? ह्या पत्राच्या आधारावर करतोय.
हे पत्र नेमकं कुणी दिलंय,
हेच पत्र हे बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिलेलं आहे, गणेश वाघमारे यांना दिलेलं आहे.
कुणाला दिलेलं आहे? हा, पण ह्याच्यामध्ये काय नमूद केलंय की
याच्यामध्ये हेच नमूद केलंय की संबंधित कंपनीनं काय चुका केल्या आहेत आणि संबंधित कंपनीनं किती अमाऊंट रक्कम भरली पाहिजे आणि ती का भरली पाहिजे आणि संबंधित कंपनीनं ती अनधिकृत केबल कशी टाकलेली हे नमूद केलंय.
मग मला सांगा, तुमच्या इथं बॅनरमध्ये तुम्ही संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करा, म्हणजे ऍक्च्युली बघितलं तर तुम्ही खरं तर शासनाचा महसूल बुडला म्हणून शासनाचंच काम करायला बसलाय का काय असा मला प्रश्न पडतोय.
बरोबर. शासनाचा महसूल भरला पाहिजे हे मी पण म्हणतोय. शासनाचा महसूल काय जमा करून घेतला जात नाही, अधिकारी का टाळाटाळ करतात हे प्रश्न आहे ना मोठा.
पण अधिकाऱ्यांची काय अडचण आहे या संदर्भात तुम्ही त्यांच्याशी संवाद साधलात का?
अधिकाऱ्याची अडचण संवाद साधला पण अधिकारी बोलायला तयार नाहीत, अधिकारी उत्तर देत नाहीत, त्याला मी तरी काय करायचं?
रूपात संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे जे काम आहे, जे कुठल्या संबंधित कंपनीला दिलेलं आहे, हे मुळात काम देत असताना त्याची वर्क ऑर्डर असेल, ते कामाचं दायित्व असेल, ते दायित्व जबाबदाऱ्या निश्चित करण्याचं काम असेल, हा सगळा कार्यक्रम त्यांनी कशा पद्धतीने केला? जर हे त्यांच्या संबंधित वरिष्ठांपासून त्यांच्या अखत्यारीतल्या अधिकाऱ्यांपर्यंत जर हे त्यांचं दायित्व होतं तर त्यांनी शासनाचा हा काम दिल्यानंतरचा महसूल भरणं हे नक्कीच त्यांचं काम होतं, ते का केलं नाही, अशा अनेक प्रश्न आज उपस्थित झालेले आहेत. या प्रश्नाची शेवटपर्यंत दखल, या प्रश्नांची शेवटपर्यंत उकल आपण नक्कीच करणार आहोत. आपण संवाद साधला त्याबद्दल आपले मनापासून आभार.